काय केलं रे शारंगने? नाव नाव केली, नाव नाव केली शारंगने.
लाडू नवरी बाई.
कशी दिसते ग माझी नवडी? ए माझी नवडी. आरशात पाहते स्वतःला, हसते. सो एवढा सगळा पसारा आवरायचा आहे. हे ड्रायक्लिनिंगला वगैरे टाकायचे आहेत कपडे, काही पॅक करून ठेवलेले आहेत जे की आता यूज होत नाही. वरती पण सगळा पसारा आहे, सगळं क्लीन करायचं आहे. आणि का करणार आहोत ते सगळं पुढे तुम्हाला समजेलच. आता इथे काही मी कुरडया वगैरे भरून ठेवलेले आहेत, हे आईंनी दिल्या होत्या. हे भरपूर आहेत पण मी आता सोबत जेवढे न्यायचे तेवढेच घेतलेत. इथे पापड आहेत, ह्यात खालचे मम्मीने दिलेत, वरचे आईंनी दिलेले आहेत. हे फ्रीजचं धुवून ठेवलेलं आहे, ते आता फ्रीज थोडं आवरायचं बाकी आहे. तर खूप पसारा आहे घरात, खूप गोष्टी आवरायच्या आहेत. काय <laughs> तुम्ही नाही इकडे हे सगळं आता इकडचं थोडं क्लीन केलं.
पसारा.
इथे गहू वगैरे होते ते सगळे टाकलेत. हे आता धुतलेले कपडे इथे आणून ठेवले, तर ते पण आतमध्ये नेऊन ठेवायचे. सारंगचे कपडे धुवायचे आहेत. इथे एवढा सगळा पसारा आहे. आता मावशी येऊन भांडे घासून जातील. कपडे आता धुतले ते वाळत टाकलेत, हवेने अख्खे उडून जातात. सो खूप गोष्टी आवरायच्या आहेत. आणि आज आमच्याकडे फक्त एक दिवस आहे, एक दिवसामध्ये सगळ्या गोष्टी आवडायच्या आहेत. आणि हे नवीन माझे जे भांडे होते संसारातले ते मी काढलेत. सो असं काहीसं आहे. कसं वाटतंय? आणि ह्यांच्याकडे एकच काम आहे, फक्त सारंगला सांभाळायचं, फक्त आणि फक्त या पोराला सांभाळायचं. आणि असं वरती वगैरे काही चढण्याचे वगैरे असतील कामं, काही जड असतील तर करतात बिचारे, जे की मी नाही करू शकत.
चला पटपट आवरूया.
पटपट आवरूया. वाजले साडेनऊ, उठलोय आम्ही. मी उठल्यापासून आवरावरच चालू आहे माझी. मी आता ब्लॉग शूट केला. चलो फिर भेटूयात परत सगळं क्लीन वगैरे केल्यानंतर. Bye bye. समोर मी दिसते.
आली लाईट आली.
सो सारंगचे सगळे जुने कपडे आता मी ठेवून देणार आहेत, म्हणजे जे लहान होत आहेत ते <laughs> इथे सगळे काढलेत मी त्याचे कपडे. आणि त्याच्यामध्ये ही टोपी सापडली. ह्या दोन टोप्या आहेत, हे माझ्या सासू सासऱ्यांनी घेतलेत. आणि ही जी आहे ती रुपाली वहिनीने आणली होती. पण त्याला टोपी हा प्रकार अजिबात आवडत नाही. कसं करतोय, दोन मिनिटं ठेवत नाहीये ती टोपी. दोन दोन टोपी काहीच उपयोग नाही. हा सारंग किती क्यूट.
टोपड टोपडं म्हणतात त्याला.
हा, ह्याला टोपडं म्हणतात, जे जुन्या काळी लोक घालायचे, त्याला अजिबात आवडत नाही. डोक्याला काहीच नको, त्यांनी लहानपणापासून कधीच काय घातलं नाही.
सारंगचे पावलं जेव्हा आम्ही पुण्यात आलो होतो ना तेव्हा हे केलं होतं. सारंगचे ते सगळे कपडे ठेवून देते मी, जे जुने झालेत ते, म्हणजे जे आपरे झालेत ते, आणि त्याची मस्त आम्ही ना गोधडी शिवून घेणार आहोत. मी इन्स्टावर असं बघितलेत व्हिडिओज, तर मग हे सगळे मी गोधडी शिवून घेणार आहे. लहानपणी त्याला एवढे क्यूट क्यूट कपडे आलेले आहेत ना, पण आता नेमकं असं झालंय का तो झालाय मोठा, त्याला कपडेच येणार नाही. हा तर मी एकदा पण नाही घेतला. हा ऍक्च्युली माझ्या आत्याने घेतलेला होता दिवाळीला त्याला, पण त्याला कधी स्वेटर टोपी ह्या गोष्टी आवडल्याच नाही. हा एकदा सुद्धा यूज केलेला नाही.
<laughs> काय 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 पाहिजे? सगळे उद्योग चाललेत साहेबांचे.
आता जरा आलो आहोत खाली, कारण की थोडं सामान घ्यायचं आहे. माझ्या आ केस सारंग केस तर झोपू आली. तर थोडं सामान घ्यायचं आहे. काही कपडे टाकायचे होते लॉन्ड्रीला, पण नेमकं लॉन्ड्री आता बंद आहे, दुपारची वेळ आहे. म्हटलं आज जरा दुपारीच जाऊयात, परत संध्याकाळी खूप लेट होतं. थोडीशी तयारी चालू आहे. कशाची तयारी चालू आहे तुम्हाला हळूहळू पुढे समजणारच आहे, तर व्लॉग कंटिन्यू बघत राहा. आता आम्ही चाललो आहोत, म्हणजे माझ्याकडे कुकर होते दोन ॲक्च्युली, ते असे जरा खराब झालेले आहेत, तर ते दोन मला काहीतरी वेगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत, तर तेच आता आम्ही घ्यायला चाललो आहोत. तर व्लॉग कंटिन्यू करा. हॅलो.
त्याला ते प्रिन्सचं हे समजलं असेल.
हा, म्हणून तो माझ्याकडे आला. सो हे दोन कुकर होते माझ्याकडे आणि एक तवा होता, ते दिलं. ह्याचे चारशे नव्वद रुपये भेटले फक्त. ठीक आहे, पण तेच बाकी ह्याच्यामध्ये यूज होईल मला आता. <laughs>
हॅलो.
बकेट घ्यायची आम्हाला, सो तेच बघायला आलोय.
हम्म.
ओके, आपल्याकडे गालाच आहे ना पहिलावाला?
हम्म.
हा, ही सेम आहे आपल्याकडे.
गालाचं गालाचं कसं फक्त बकेटला येणार, एक वर्षाची गॅरंटी
हो, काय रेट आहे ही?
किधर किधर किधर?
किधर गया नहीं? हाँ, नी सारंग नितिन उगल
नितिन में क्यों गड़बड़ किया?
<laughs> क्या किया?
देखना कैसा दिख रहा है.
हाँ, नी और तीन किया.
ठीक है ठीक है, अभी रहने दो.
हाँ.
ठीक है ठीक है,
<laughs> कारण तुम्ही जसं लिहून
पैसा नहीं दूंगा अभी, मेरे नाम में गड़बड़ किया. इसको बैग नहीं है, बैग दे दो.
इसको बॅग दो एक बडा. एवढं सगळं सामान घेतलंय, ते दाखवते मी घरी गेलो निवांत. सो डीमार्टला ज्या गोष्टी घेतल्या होत्या त्या सगळ्या अजून डिकीमध्येच आहे, सगळं काढायचंय. काढू आता एक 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 एक.
ईश्वरला चहा प्यायला,
चहा मारायला आलोय आम्ही आता.
चहा मारायला.
<laughs> हे आम्ही ही जी प्लेस आहे ना, ही आमची खूप फेवरेट प्लेस आहे आणि आठवणीत राहणारी प्लेस आहे. सो ह्यांना म्हटलं आता दिवस कमी राहिलेत तर जाऊन चहा मारून येऊयात.
आमच्याकडे चहा पिला जातो, यांच्याकडे चहा मारला जातो.
शराब नहीं देने का लागलाय. चलो ए सारंग टाटा, सारंग टाटा. एक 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 वस्तू कुठून शोधून काढतो रे. टाटा टाटा. सारंगला पाहिजे. कसं बसले, त्याला थोडस पाणी द्यावं.
खूपच थंड आहे. तर या ठिकाणी मॅडम बनवत आहेत फुगा. मॅडमच्या डोक्यात बसलाय फुगा आणि नाकावर आलाय आ आ आ ए बोलायचं नाही.
काय भुगा बनवला आज.
हा, आणि मॅडमचं झालंय फुगा.
बटाट्याची भाजी पण बनवली सुकी वाली.
हम्म. येस.
चपात्या पण केलेल्या आहेत. मी आज मुद्दामून पीठ जास्त मळलं कारण की मला भुगा खाऊ वाटला होता. मग मी एक्स्ट्रा तीन चपात्या परत केल्या आणि मग भुगा.
हम्म, व्हेरी गुड.
फर्स्ट टाइम ताज्या चपातीचा बनवलाय, दरवेळी शिळ्या चपातीचा असतो.
केस नीट कर.
पोनी बांधून देऊ का पोनी? सारंग
अरे <laughs> काय रे, गाडी मला चावी देता काय? आम्हाला जरा खाली जायचं होतं. अहो मला
चावीची सवय लावू नका.
अच्छा, एवढे खेळणी आहे घरामध्ये आणि आम्हाला भलतच वेळ आहे खेळायचं. सो आज मला जे खाऊ वाटलं ते बनवलं आहे. बटाट्याचे कापा, चपाती, भुगा आणि लोणचं हे आईंनी दिलेलं आहे. इथेही बसले जेवायला. सारंगला चपाती आणि आता आम्ही टी व्हीवर सॉंग्स लावलेत.